नमस्कार दर्शक हो, pujyanagrinews मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात pujyanagrinews.
Pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तहसील कार्यालयातील लँड सीडिंगचे लॉगिंग होते बंद. पीएम किसान योजनेचा लाभ मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी दिला होता आत्मदहनाचा इशारा. शेतकरी आनंद गवळी यांच्या आक्रमक भूमिकेमुळे प्रशासन खडबडून जागे. पुज्यनगरी न्यूजने केला पाठपुरावा, शेतकऱ्याला मिळाला न्याय. अनेक वर्षापासून बंद असलेले लॉग इन एका दिवसात झाले सुरू. शेतकऱ्याने आत्मदहन घेतले मागं.
असा इशारा दिलेला होता, म्हणजे आत्मदहन करणार होतो.
हं.
हे लँड सीडिंगच्या कामासाठी गेल्या तीन चार महिन्यापासून तहसील कार्यालयामध्ये हेलपाटे घालत होतो, पण माझी दखल काय कोणी घेतली नाही. पण मी यासाठी पूज्य न्यू पुज्यनगरी न्यूजशी संपर्क साधला आणि त्यातील त्यांचे पत्रकार मान्य मुजावर साहेब यांनी या लँड सीडिंगसाठी पुण्यापर्यंत पुण्यापर्यंत त्यांनी संपर्क करून या लँड सीडिंगचा लॉग इन I D मिळवून दिला. त्याबद्दल मी पुज्यनगरी न्यूजचे आणि मान्य मुजावर साहेब पत्रकार यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट. आता बातमी विस्ताराने. पीएम किसान सन्मान निधीचा लाभ मिळण्यासाठी लँड सीडिंग करावे या मागणीसाठी गेल्या तीन महिन्यापासून तहसील कार्यालयास हेलपाटे मारून काम होत नसल्यानं परंडा तालुक्यातील पिठापुरी येथील शेतकरी आनंद गवळी यांनी दिनांक पंचवीस जुलै रोजी आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. तहसील कार्यालयातील लँड सीडिंगचा लॉगिंग I D बंद असल्याने शेतकऱ्यांची जमिनीची माहिती भरण्यात आली नाही. चालू झाल्यावर भरून देण्यात येईल असे पत्रे तहसीलदार यांनी शेतकऱ्याला दिले होते. मात्र ठोस अशी कारवाई होत नसल्याने शेतकरी गवळी यांनी आत्मदहन करण्याच्या भूमिकेवर ठाम होते. दिनांक चोवीस जुलै रोजी शेतकरी गवळी यांनी त्यांची व्यथा pujyanagrinews समोर मांडल्यानं तहसील कार्यालयातील लॉगिंग I D पुन्हा सुरू करण्यासाठी पुणे येथील कृषी आयुक्त कार्यालयात संपर्क करून पाठपुरावा केला. यामुळे अनेक वर्षांपासून बंद असलेला तहसील कार्यालयातील लॉग इन एका दिवसात सुरू झाला व शेतकरी आनंद गवळी यांचे त्याच दिवशी लँड सीडिंग करून देण्यात आले. शेतकरी गेल्या तीन महिन्यांपासून हेलपाटे मारत होते. त्यांचे काम झाल्यानं त्यांनी दिनांक पंचवीस जुलै रोजीचे आत्मदहन मागे घेतले आहे व आभार मानले आहे.
तुमचं नाव गाव सांगा.
आनंद राजेंद्र गवळी, पिठापुरी.
अं, काय विषय आहे तुमचा?
माझं पी एम किसानचा लाभ मला मिळत नव्हता लँड लँड सीडिंग नसल्यामुळं.
हं.
अं, इथं तहसीलला मी बऱ्याच वेळा चकरा मारल्या, पण काही काम झालं नाही.
हं.
पण आज अं, माननीय तहसीलदार साहेबांना भेटलो, त्यांच्या स्तरावरून त्यांनी लँड सीडिंगचं पुढे पाठवलं आहे.
हं. हं.
त्यामुळं पंचवीस तारखेला जे माझं उद्याचं अं, आत्मदहनाचा इशारा दिलेला होता, म्हणजे आत्मदहन करणार होतो, ते मी उद्या माघारी घेत आहे.
हं.
पण चार दिवसात जर माझं काम नाही झालं तर मी परत आत्मदहनाचं पत्र देणार आहे, आत्मदहन करणार आहे.
हं. हं. बरं, कधी तुम्ही मागणी केली होती लँड सीडिंग करा म्हणून?
हे साधारणतः तीन चार महिन्यापासून चालू होतं.
मग का केलं नव्हतं त्यांनी?
त्यांना ते पुण्याहून लॉग इन मिळत नव्हतं.
हं.
लॉग इनचं त्यांची जी वेबसाईट आहे का त्यांना लॉग इन मिळत नव्हती, त्याच्यामुळे त्यांच्याकडनं राहिलं होतं.
हं.
त्याच्यामध्ये आपले पूज्यनगरी न्यूजचं मोलाचं सहकार्य आणि आपले पत्रकार मुजावर साहेब, आमचे काकडे यांचं बी मोलाचं सहकार्य लाभलं. तसेच तहसीलदार साहेब काकडे साहेब आणि त्यांचे जे अं, जिल्ह्याचे कृषी सहाय्यक आहेत टेंगळे साहेब, त्यांचं बी यामध्ये आणि पुण्याचे जे साहेब आहेत त्यांचं बी मोलाचं सहकार्य या गोष्टीमध्ये लागलं.
हं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.